मित्रांनो, आज आपण विठ्ठल केसरी मैदानात आलो आहोत आणि आज आषाढी एकादशी आहे आणि विठ्ठल केसरी मैदानात आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी चिक्या मैदानात दाखल झाला आहे. आपल्यासोबत आटील ड्रायव्हर आहेत. आटील ड्रायव्हर साहेब, पहिल्यांदा आपल्याला आषाढी एकादशी शुभेच्छा.
Thank you.
काय सांगाल, आज चिक्या मैदानात आलाय, कसं काय नियोजन असणार चिक्याचं?
आहे, नियोजन चांगलंच आहे.
चांगलं नियोजन आहे. आज किती गट आहे चिक्याचा काय?
गटात एक 45 आहे, एक 11 आहे.
बरं. ड्रायव्हर, मगाशी आपलं लाईव्हमध्ये बोलणं झालं की चिक्या तुमच्या दावणीला आहे, तुम्ही त्याचं नाव केलं आहे, त्यानं तुमचं नाव केलं आहे, कसं काय वाटतं एकंदरीत?
चांगलं आहे, नाही काय मालकाचं केलं आहे आणि माझं बी केलं आहे, आमच्या टीमचं केलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं गावाचं केलं आहे आमच्या.
बरोबर. नक्कीच. एक म्हणजे मोठी खरेदी तुमच्याकडे जोपासला दिली ही, तुम्ही एकदम व्यवस्थित त्याचा हे करताय, कसं वाटतं एकंदरीत काय?
तसंच विश्वास मालकाचा म्हणा, ते सगळं विश्वासावर सगळं म्हणजे आताचं चाललं आहे.
नक्कीच, बरोबर. आज चिक्याची गाडी तुमच्याकडे आहे, आज कुठली गाडी दुसरी असणार काय?
ठीक आहे, जी एक गाडी आहे आणि एक आम्ही ती बकासूरचा आणि सर्जाचा एक पायरा केला आहे, ती एक गाडी आहे.
बरं, म्हणजे आज बकासूर सर्जा सुद्धा पण पळणार आहे, मग त्या गाडीवर कोण बसणार काय?
तसं अजून नाही काय ठरलं.
बरं. एकंदरीत आज विठ्ठल केसरी मैदान आहे, कसं काय चिक्याचं नियोजन कसं काय केलं होतं अगोदर काय?
केले आज झाले आमचे एक 8 दिवस.
आज पायरा पण सांगून टाका आता, मग सांगितलं होता.
एक रायफल आहे.
शिरसोडीची रायफल. तर मित्रांनो, हिंद केसरी शिरसोडीची रायफल आणि हिंद केसरी चिक्या पळणार आहे आज. कसं एकंदरीत नियोजन झालं होतं काय?
नियोजन झाले आमचे एक 8 दिवस आधीच आम्हाला गेलतो.
या क्षेत्रात तुम्ही ड्रायव्हर किती वर्ष झालाय काय?
2003 सालापासून आहे मी.
2003 सालापासून आहे. कसा होता प्रवास, खडतर होता? जरा तुमच्या भाषेत जरा 2 मिनिट सांगा, कसा होता प्रवास काय?
प्रवास चांगलाच झाला आहे, म्हणजे पहिल्यापासूनच, म्हणजे लय दिवसापासून या क्षेत्रात आहे आम्ही.
हां, बरं. आणि आम्ही म्हणजे मी या क्षेत्रात नव्हतो, पण मी तुमचं बिनजोडला नाव ऐकायचो की मथुरच्या गाडीवर तुम्ही असायचा, कसं वाटायचं त्यावेळी हो?
हो, ते कसं बिनजोडची मैदान व्हायची, मुंबईला मी जायचो, त्यामुळे ती मुंबईत मी मग बिनजोडला यायला बसवायची मला, असं व्हायचं.
बरं, म्हणजे बाई तुम्हाला तिकडे बोलवून घ्यायची होय?
आणि विश्वास.
कारण मी आता ऐकायचो तामखाडा, मला वाटतं मुंबईमध्येच आहे का, पण तुम्ही त्यासाठी मथुरसाठी तिकडे जायचा.
नाही नाही नाही, मथुरसाठी मी गाडी आणायला जायचो मग.
पण कधी तुम्हाला त्यावेळी नाराज केलं नाही मथुरनं म्हणजे?
नाही, मथुरनं कवाच नाराज केलं नाही आपल्याला. ज्या वेळेस मी बसलो त्यावेळेस कवाच नाराज केलं नाही ते.
कारण तुम्ही त्या नाव तुमचं चर्चेत त्यावेळीपासून आलं की तुम्ही भरपूर बिनजोड केलात आणि आतील ड्रायव्हर ते तामखाडा हे नाव आवर्जून बिनजोडमध्ये यायचं त्यावेळी. आणि आता घाटावर पण तुमचं म्हणजे दबदबा आहे, कसं वाटतं एकंदरीत काय?
नाही, काय काय सर नावाचं काय असतं मग शेवटी कसं आहे, या क्षेत्रात इमानदारी म्हणा, सगळ्या गोष्टी नीट पाळावी लागते, त्या वचनिक राहायला लागते, शब्दाला महत्व त्याला, त्यात मग ही सगळ्या गोष्टी घडते ते.
हां, बरोबर बरोबर. आणि पैरे होताना चिक्याचे पैरे असतात, कधी कधी चुकून कॅन्सल वगैरे होत असेल त्यावेळी तुम्हाला तोंड द्यायला लागतं का त्यावेळी काय?
ते आता कसं होतं, एखाद्या कॅन्सर अडचणीला ती काहीतरी ते मात मारायला लागते, म्हणजे त्यात ॲडजस्टमेंट करून घ्यायला लागतं.
नक्कीच. आज काय जास्त वेळ घेत नाही आटील ड्रायव्हर तुमचा. आज चिक्या आज रायफल सोबत पळणार आहे. गट किती आहे म्हटलं?
गट आता कसं आहे, एक 45 मध्ये एक आमचं नाव आहे आणि एक आम्हाला चिठ्ठी एक 11 एक जोडीदाराची आमच्या.
बरं. आणि आता सर्वात आता हिंद केसरी परत एक मैदान पडतंय आपलं माळशिरस 2 हिंद केसरी मैदान, त्या चिक्याचं आपलं नियोजन झालंय का?
चाललं एक दोन तीन बैलापैकी हायपेक्षा बघू.
बर, नक्कीच ड्रायव्हर जास्त वेळ घेत नाही तुमचा. खूप साऱ्या शुभेच्छा आज विठ्ठल केसरी मैदानासाठी. नक्कीच विठ्ठल केसरीचं आषाढी निमित्त तुम्हाला आज चिक्या एक नंबर मिळवून दिली, ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.